3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे तारीख 19 जून 2025, त्यातल्या त्यात वार आहे आज गुरुवार. तर मित्रांनो, एवढंच सांगणे की मला फक्त काही गोष्टींचं वाईट वाटतं की जाऊ दे, ती बोलायचं गोष्ट आपल्याला. तर सगळ्यात महत्त्वाचं की मित्रांनो, तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. कारण काय लोक म्हणतात, तुझं एवढं व्हिडिओ बनवतो, एवढं सगळं करतोय, पण तुला सबस्क्रायबर वाढत नाही, लाईक्स वाढत नाही, व्ह्यूज वाढत नाही, कशामुळे? तर मित्रांनो, मी फक्त एकच म्हणणे आहे, तुमच्यासाठी एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही मला फक्त सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक्स आणि व्हिडिओ बघत जावा रे मित्रांनो. तुमच्या व्हिडिओ बघा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढतो, तर व्हिडिओ बघा रे मित्रांनो. खूप वाईट वाटतं की कर्मातले म्हणजे काही लोक सपोर्ट करत नाही, काही लोक सपोर्ट पण करतात, पण काही लोक जे सपोर्ट नाही करत ते मागणं टोमणे सुद्धा देतात की हे तुझे व्हिडिओ तरी चालतात का, तू एवढं करतोय, एवढं मेहनत करतोय, एवढं सगळं करतोय, पण तुला चक्क तुझे सबस्क्रायबरसुद्धा अजून वाढले नाही, तू एवढं मोठं म्हणजे रेकॉर्ड केलं, सोलापूर जिल्ह्यात रेकॉर्ड केलं की तुझ्यासारखं 397 98 व्हिडिओ झाले जात अशी माझे, आणि एकही व्हिडिओ मी स्किप केलं नाही, सगळे व्हिडिओ टाकत गेलेले, पण तुझे सबस्क्रायबर वाढत नाही, तुला फक्त 2700 सबस्क्रायबर आहेत. तर मित्रांनो, त्यांना मला उत्तर द्यायचं आहे, तर प्लीज मला तुमची गरज आहे सपोर्टची, प्लीज मला सपोर्ट करा. मी आत्तापर्यंत कधीच कुणाला काय मागितलं नाही, फक्त मला कोणी म्हणजे मागितलं तर विषयच नाही आत्तापर्यंत. फक्त तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की मला सपोर्ट करा मित्रांनो, खूप गरजेची तुमच्या सपोर्टची. तर मित्रांनो, सगळं सोडा, सपोर्ट करा, मी बाकीचं सगळं देवावर सोडतोय की आई जगदंबेची कृपा असेल की माझे सबस्क्रायबर वाढेल, आई जगदंबेचा आशीर्वाद असेल की मी लवकरच कुठेतरी माझे सबस्क्रायबर वाढतील, कुठेतरी मी व्ह्यूज माझे चांगले होते, कुठेतरी मी काहीतरी होईल माझ्या आयुष्यात बदल, की फक्त यूट्यूबमुळं माझ्या आयुष्यात बदल व्हायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, चला न काय बोलता, जास्त बोललो मी आज, जरा तुमचा वेळ घेतला त्यामुळे तुमच्या मनापासून सॉरी. काय न बोलता चला डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
अय बाबा, बाबा, त्याला आडवा मोबाईल कळलं बरोबर, लॉक टाकतोय का. विजू हांडेला बारक्या बाबाने केलं पॅक. पॅक व्यायाम बाद झालं म्हणले, दिवसाचं 4 वेळा व्यायाम करतो, उठ आता बाद झालं.
हे पुढची बाबा, पुढची पुढची.
कुठे चालली गाडी आता?
गाडी कुठे चालली?
ए, गाडी कुठे चालली बाबा?
ह्या काकाला बोलू, ह्या काकाला बोलू.
कुठं जायचं इकडे.
काकाला बोलू. बाबा पडशील.
होता दिसणार अंधारात, तर फ्लॅश आणतो. दिसला आता. व्हिडिओ आवडला लाईक करा. जय महाराष्ट्र.